सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
गणेशोत्सव 7 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. त्यासाठी मुंबईत राहणारे हजारो जण गावी जात असतात. त्यामुळे त्या काळातील रेल्वे आरक्षण यापूर्वीच फुल झालं आहे. मग जास्त पैसे मोजून चाकरमान्यांना खाजगी ट्रॅव्हल्सने प्रवास करावा लागतो. परंतु आता रेल्वेने कोकणवासियांना आनंद देणारा निर्णय घेतला आहे. त्यांचा प्रवास सुखकर होणार आहे. गणेशोत्सव काळात मध्य रेल्वे 202 विशेष गाड्या चालवणार आहे. तर पश्चिम रेल्वेकडून 56 गाड्या सोडण्यात येणार आहेत. प्रवाशांची वाढती मागणी बघता मध्य रेल्वे आणखी 50 गाड्या सोडण्याची शक्यता आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.